नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. शरद पवारांच्या दौऱ्यानंतर आता अजित पवार सांगलीत येणार. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अजित पवारांचा पहिलाच दौरा. मुहूर्ताच्या हळदीला एकतीस हजारांचा विक्रमी भाव. पहिल्याच दिवशी एक हजार पोती विक्रीला. आणि जतमधील दुष्काळी गावांच्या पाण्यासाठी लाक्षणिक उपोषण. विलासराव जगताप यांच्यासह सर्वपक्षीय सहभागी.